नमस्कार, harshu Patill चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता, आमचा आज सकाळ सकाळ चालू आहे औदुंबरला. तर आमचे हा खंडू लागलेला मागं आमच्या, त्याला चुकून आम्ही तसंच पुढं गेलो. आणि बघू शकता, रोडने जाताना मी कॅप्चर केला हा व्ह्यू, खूप छान वाटत होतं. आणि पावसाने पुलाच्या तिथं भरपूर पाणी आलं होतं, पाण्याला खूप प्रेशर होतं, म्हणून हा व्हिडिओ मी करून घेतला. आणि औदुंबरला जाताना रोडपासून इतका छान व्ह्यू आहे ना, सगळीकडे असं कोकण असल्यागत वाटतंय. बघू शकताय, सगळी थीम अशी कोकणचीच वाटते. नेचर सगळं एकदम फ्रेश हवामान. आणि इथं भरपूर मोर वगैरे असतात. ही नदी औदुंबरातून जाते. पोचलो आम्ही मंदिरापाशी. त्यानंतर नारळ वगैरे घेतलं, खाली उतरलो. तिथं गेलो तर ते दादाने आम्हाला ते हे लावलं, गोपीचंद वगैरे. आत गेलो तर समजलं आरतीची वेळ झाली होती, म्हणून 5-10 मिनटं तिथंच बसलो. त्यानंतर आरती चालू झाली. आरती झाली की आम्ही दर्शन घेतलं. हा मागच्या साईडचा आहे, मंदिराच्या मागच्या साईड आहे. तिथं एक दादा असं पंचामृत द्यायला बसले होते. आणि मंदिराच्या मागं असं मूर्ती आहेत छोट्या छोट्या, एकमुख दत्तांचे, श्री गणेश, मारुती, नंतर महादेवाची पिंड आहे. आणि अजून एक महादेवाची पिंड आहे, तिथं आम्ही पाया पडलो आणि पुढच्या साईडला आलो. नंतर माघारी यायला निघालो तर तिथं खूप गर्दी होती. बघितलं पोलीस वगैरे होते, तिथे काहीतरी ट्रेनिंग चालू होतं. आलो माघारी. घरी आलं का मग नंतर पुरी भाजीचा बेत करावं म्हणलं. मग गर आणि मैदा मळून ठेवला मी. आणि छोले सकाळीच भिजत घातले होते मी. त्यासाठी टोमॅटो, कांदा, लसूण, आलं बारीक करून घेतलं भाजून. आणि अर्ध्या तासाने व्यवस्थित भिजलेलं. त्यानंतर ते व्यवस्थित भिजले का बघून मी सगळं बारीक केलं, गरम गार करायला ठेवलं.
ते गार होईस्तोवर म्हणलं पीठ वगैरे मैदा काढून घ्यावा आणि पुऱ्या लाटायला चालू करा. पहिल्यांदा मी एक मोठी लाटून घेतली. आणि त्याला वाटीच्या साहाय्याने असं गोल गोल आकार दिले.
ते तळून घेतले व्यवस्थित.
तर चारच पुऱ्या पडल्या म्हणून म्हणलं परत सेपरेट सेपरेट लाटावं. त्यावर म्हणलं छोले करून घ्यावं. ह्या दोन पुऱ्या तळत होत्या, तर मी मग बारीक करून घेतलं ते कांदा टोमॅटो भाजून घेतलेलं ना, ते बारीक करून झालं की त्याची लगेच फोडणी टाकलं. म्हणजे इकडं पुऱ्या तळूसर भाजी होऊन जाईल. पुऱ्या पण अशा टम्म फुगत होत्या. गऱ्याच्या असल्यामुळं भिजले चांगले जरा, त्यामुळे फुगते. बघू शकता या प्रकारे झाले. त्यानंतर मी छोले करून गेलं, फोडणी टाकायला लागली, तेल ओतून घेतलं आणि केलेली सगळी पेस्ट त्यात भाजून घेतली व्यवस्थित. त्यात नंतर मी छोले मसाला, आपलं घरचं तिखट, जरासं मीठ टाकून घेतलं आणि छोले टाकून घेतले. अशा प्रकारे मसाले वगैरे टाकून घेतले त्यात. आणि मी काय केलं होतं, छोले कुकरला मी शिट्टी दिली नव्हती म्हणून मी ह्या मसाल्यात शिजवून घेणार होते. त्यानंतर मी छोले टाकून घेतलं. नंतर मी एक एक करून पुरी लाटायला सुरुवात केली. एक एक पुरी लाटून तळायला टाकून दिली. अशा प्रकारे पुरी फुगत होती, बघू शकता. आपला एकीकडे छोले पण तयार होते. तर या प्रकारे छोले कोथिंबीर टाकून घेतली. छोले तर रेडी होते आणि पुऱ्या पण बऱ्यापैकी झाल्या होत्या माझ्या. बघू शकता पुऱ्या पण झाल्या तयार करून. सगळ्याच पुऱ्या करून घेतल्या, नंतर ताटं करून बसलो जेवायला.